जय महाराष्ट्र मित्रांनो, राज्याच्या राजकारणातून आताची एक महत्त्वाची बातमी. एकनाथ शिंदे यांच्या गटाला सर्वात मोठा धक्का. शिंदेच्या आमदारांना आल्या विधानसभा अध्यक्षांच्या नोटीस. राहुल नार्वेकरांनी धाडल्या शिंदेच्या आमदाराला नोटीस. पक्षांतर कायदा उल्लंघन केल्याप्रकरणी ही नोटीस आलेली आहे. शिंदे गट गेल्या दोन ते तीन महिन्यापासून बॅकफूटवर असताना आता सर्वात मोठा धक्का बसलेला आहे. नेमकं काय झालं हे सविस्तर बघण्याअगोदर चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे रोज नवनवीन राजकीय घडामोडी तुम्हाला बघायला मिळतील. तर आपण या महत्त्वाच्या बातमीपत्रास सुरुवात करूया. राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे एकत्र आल्याने अगोदरच झोप उडालेले एकनाथ शिंदे आणि त्यांच्या गटाला आता पुन्हा एकदा नवं टेन्शन आलं आहे. गेल्या एक महिन्यापासून शिंदे गटाचे आमदार असतील, मंत्री असतील यांना अनेक प्रकरणात अडचणी आल्या. अडचणी आल्या की देवेंद्र फडणवीस भाजपाने त्या आणल्या याविषयी एक वेगळीच चर्चा राजकारणात आणि राजकीय जाणकारांनी व्यक्त केलेली असताना पुन्हा एकदा शिंदे गटाच्या या महत्त्वाच्या आमदाराला पक्षांतर बंदी कायद्याचं उल्लंघन केल्याप्रकरणी नोटीस आलेली आहे आणि त्याचं उत्तर लवकरात लवकर न दिल्यास कारवाईसुद्धा होण्याची शक्यता वर्तवण्यात येत आहे. शिंदेच्या या जवळच्या आमदारास नोटीस दिली असल्याने आता त्या नोटिशीला तो आमदार काय उत्तर देणार? पक्षांतर बंदी कायद्याचं उल्लंघन केल्याप्रकरणी जुन्नरचे अपक्ष अपक्ष आमदार शरद सोनावणे हे अपक्ष निवडणूक लढवून जिंकले होते. मात्र त्यांनी शिंदे गटात प्रवेश केला. कधी ते राष्ट्रवादीच्या मंचावर तर कधी शिंदे गटाच्या मंचावर दिसले. त्यांची तक्रार ॲडव्होकेट विजय कुराडे यांनी विधानसभा अध्यक्षांकडे केली आणि शरद सोनवणे यांची आमदारकी रद्द करण्याची जोरदार मागणी त्यांनी विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांच्याकडे केल्याने ॲडव्होकेट राहुल नार्वेकर यांनी शरद सोनवणे यांना नोटीस दिली आहे आणि तुमची आमदारकी का रद्द करू नये, तसेच तुम्ही पक्षांतर कायदा जो आहे त्याचं उल्लंघन केल्याची माहितीसुद्धा या नोटिशीत दिल्याचं कळतं. त्यामुळे शरद सोनवणे हे शिंदे गटाचे जवळचे नेते आहेत आणि तेथील आमदार आहेत. त्यामुळे एकनाथ शिंदेंना हा सर्वात मोठा धक्का बसू शकतो. जर शरद सोनवणे यांनी समाधानकारक उत्तर न दिल्यास त्यांची आमदारकी रद्द होऊन हा शिंदे गटाला सर्वात मोठा धक्का बसू शकतो आणि यामागे भाजपाचंच षडयंत्र तर नाही ना, अशी सुद्धा जोरदार चर्चा राज्याच्या राजकारणात रंगली आहे. आणि त्याउलट जे दोन्ही ठाकरे बंधू एकत्र आल्याने शिंदेंची अगोदरच झोप काल उडाली होती, त्यातच त्यांच्या आमदाराला ही नोटीस आल्याने पुढे अशा नोटीस अनेक त्यांच्या आमदारांना मंत्र्यांना येतात का, याकडे लक्ष लागलेलं आहे. तसेच त्यांच्या ज्या काही मंत्र्यांची सुद्धा गच्छंती देवेंद्र फडणवीस करणार असल्याची महत्त्वाची माहिती आलेली आहे. त्यामुळे शिंदेंचं राजकारण हे भाजपाच संपवणार असं दिसतं. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, शिंदेंना ही त्यांच्या कर्माची फळं आहेत का? तुम्हाला काय वाटतं? तुम्ही सुद्धा तुमच्या प्रतिक्रिया कमेंटमध्ये नक्की कळवा आणि जर तुम्ही ठाकरे समर्थक असाल तर कमेंटमध्ये नक्कीच मी ठाकरे समर्थक, यू बी टी शिवसेना, शिवसेना जिंदाबाद, उद्धव ठाकरेंचा विजय असो अशा कमेंट नक्की करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.